नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या मराठा आरक्षणासंदर्भात जे सर्वेक्षण आहे मागासवर्ग आयोगामार्फत चालू आहे. यामध्ये बऱ्याचशा अडचणी येत असतात आणि बरेचसे error येत असतात. त्या एररचा अर्थ समजून घेण्याचा आज आपण प्रयत्न करूया आणि त्याच्यावरचे जे सोल्युशन आहे, उपाय आहे ते सुद्धा शोधूया. बघा, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग मराठा आरक्षण सर्वे ॲप वापरताना येणारा संदेश, त्याचा अर्थ आणि त्यावरील उपाय. पहिला आहे बघा, मोबाईल स्क्रीनवर काय मेसेज दिसतो आपल्याला, इन्युमरेटर डज not exist. याचा अर्थ आहे प्रगणक यांचा मोबाईल क्रमांक रजिस्टर नाही. त्याच्यावरचा उपाय जो आहे तो बघूया. प्रगणक यांनी पर्यवेक्षक यांच्याशी संपर्क साधावा. पर्यवेक्षक यांनी तालुका नोडल अधिकारी यांना मोबाईल नंबर रजिस्टर करण्याबाबत कळवावे. सुरुवातीला आपण जेव्हा रजिस्टर करायला जातो तेव्हा ही अडचण येते. त्यानंतर आपल्याला दुसरा error बघूया, HTTP failure response for unknown URL 0 unknown error. हा केव्हा येतो, जेव्हा आपल्याला OTP generate झालेला नसतो मोबाईलचा, तर त्याच्यावरचा जो उपाय आहे, दिलेल्या कॉल सेंटरचा नंबर जे आपल्याला आपल्या वरिष्ठ कार्यालयाकडून मिळतात त्याच्यावर संपर्क साधायचा आणि त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. त्यानंतर तिसरा आहे डिस्ट्रिक्ट XYZ, taluka ABC, village ward dash. Village किंवा वॉर्ड हा ॲपमध्ये दिसत नाही. त्यासाठी आपल्याला कॉल सेंटरवर नंबरवर कॉल करायचा आहे आणि संपर्क साधून त्यांच्या ह्या गोष्टी निदर्शनास आणून द्यायच्या आहे की आपला गाव दिसत नाही. त्यानंतर चौथा आहे बघा, device battery percentage is less than 25% closing application. मित्रांनो, मोबाईल चार्जिंग जर 25%पेक्षा कमी असेल तर हा error दिसतो आणि आपल्या मोबाईलला चार्जिंग करणं गरजेचं आहे. चार्ज झाल्यानंतरच आपण ॲप जे आहे त्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर पाचवा आहे latitude, longitude and altitude दिसत नसल्यास व त्यासमोर गेट व्हॅल्यूज संदेश दिसत असल्यास. आपल्या अक्षांश मोबाईलचे लोकेशन आहे, अक्षांश रेखांश डेटा मिळू शकत नाही याचा अर्थ होतो. त्यासाठी काय करायचं आहे तर आपल्याला स्क्रीनवरील गेट व्हॅल्यूजवर क्लिक करा, तरीही लोकेशन दाखवत नसल्यास 2 नंबर मोबाईलमधील सेटिंगमध्ये लोकेशन दाखवत नसल्यास मोबाईलमधील लोकेशन सेवा सुरू करायची आहे आणि तरीसुद्धा दाखवलं नाही तर तिसरा आपला मोबाईल फ्लाईट मोडवर टाकून पुन्हा चालू करायचा आहे किंवा तुम्ही मोबाईल रिस्टार्टसुद्धा करू शकता. त्यानंतर ॲप सेज सहावा error आहे, please check validation message and enter proper data. अनिवार्य असलेले सर्व प्रश्न, म्हणजे ज्याला लाल स्टार आहेत त्याचा लाल स्टार भरलेले नाही, एखाद्या प्रश्नाचे उत्तर भरायचं राहिलं असले तर हा error येतो. त्यासाठी आपल्याला सर्व प्रश्न पुन्हा तपासायचा आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे योग्य स्वरूपात लिहिली आहे का हे तपासायचे आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे एंटर केल्याशिवाय हा error निघणार नाही.
त्यानंतर app says you are in reserve category, survey is completed, thank you. सदर कुटुंब आरक्षित प्रवर्गातील असून त्या कुटुंबाचे सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. मराठा सोडून इतर जे रिझर्व्ह कॅटेगरीमधील कुटुंब येतात त्यांच्यामध्ये फक्त आपल्याला नाव आणि त्यांचा जात प्रवर्ग निवडायचा आहे, त्यांचा सर्वे तिथे संपणार आहे. संबंधित कुटुंब आरक्षित प्रवर्गातील आहे, त्या कुटुंबाचं सर्वेक्षण पूर्ण झाले असून पुढील कुटुंबाकडे सर्वेक्षणासाठी जावे. नववा आहे बघा, App says this module is dependent on below question 1 module number, module number C, group number, group C1, Q number 38. असा का येतो एरर? तर सर्वेक्षण करताना क्रमाक्रमाने करणं आवश्यक आहे. आपल्याला जे 5 मॉड्यूल आहे, पहिल्यानंतर दुसरं, दुसऱ्यानंतर तिसरं असंच ओपन करावं लागणार आहे. सर्वेक्षण पूर्ण न करता पुढील सर्वेक्षण मॉड्यूल निवडण्याचा प्रयत्न केला तर मागील कोणते मॉड्यूल भरणे बाकी आहे याचा तपशील दाखवला जातो. यासाठी उपाय काय आहे? सर्वेक्षणातील भाग 1 मूलभूत माहिती, कुटुंब माहिती, सॉरी कुटुंबाचे प्रश्न, अधिक माहिती, कुटुंबाची सामाजिक माहिती, अधिक म्हणजे आर्थिक आहे, आणि पाचवा आहे कुटुंबाचे आरोग्य. ही सर्व मॉड्यूल क्रमाने भरणे गरजेचं आहे. त्यानंतर दहावा आहे app says please attempt all modules. हा एरर कधी येतो? सर्व मॉड्यूल माहिती न भरता सबमिट सर्वे म्हणजे शेवटच्या बटनावर जर केला, सर्वेक्षण साठवा करण्याचा प्रयत्न केल्यास हा एरर येतो. याच्यासाठी काय करायचं आपल्याला? सर्वेक्षणातील भाग 1 मूलभूत माहिती, दुसरा कुटुंबाचे प्रश्न, तिसरा आर्थिक स्थिती, चौथा कुटुंबाची सामाजिक माहिती, कुटुंबाचे आरोग्य या सर्व मॉड्यूलची माहिती भरणे आवश्यक आहे. म्हणजे त्या क्रमाक्रमाने 5 मॉड्यूल आपल्याला पूर्ण करावं लागणार आहे, मगच शेवटी आपल्याला सबमिट सर्वे करायचा आहे. त्यानंतर 11वा आहे एरर बघा, प्लीज स्पेसिफाय अदर टेक्स्ट. हा एरर कधी येतो? प्रश्नाचे उत्तर लिहिताना इतर हा पर्याय निवडलेला असेल. आपण जर इतर हा पर्याय निवडला तर इतरमध्ये आपल्याला स्पेसिफिक उत्तर द्यावं लागतं. त्याचं काय बघा, इथं इतर पर्याय खालील चौकोनात आपल्याला उत्तर टाईप करणं आवश्यक आहे. सर्व उत्तरे इंग्लिश भाषेमध्येच द्यायची आहे, मराठी भाषेचा आपण कुठेही वापर करायचा नाही. त्यानंतर app says there is no pending files for synchronize. आपण केलेले सर्वेक्षण अंतिम सर्व्हरवर अपलोड झाले की नाही तपासणी करताना हा एरर येतो. ऑफलाईन इंटरनेट जर नसेल तर केलेला सर्व अपलोड आपण केलेली जो सर्वे आहे तो अपलोड करून अनसिंक्रोनाइज फाईल्स 0 आहेत. त्याच्यासाठी पर्याय उपाय आहे बघा, आपण केलेल्या सर्वेचा सर्व फाईल अंतिम सर्व्हरवर व्यवस्थित अपलोड झालेल्या आहेत, प्रलंबित नाही. मित्रांनो, आपल्या ऑफलाईन आपण हे सर्वेक्षण करू शकतो.
आणि जेव्हा आपल्याला त्या फाईल अपलोड करायच्या आहेत तेव्हा फक्त आपल्याला नेट चालू करायचं आहे, ॲटो त्या फाईल सिंक्रोनाइज होणार आहेत. पुढचा एरर आहे बघा, app says maximum upload time reach. त्याचा अर्थ काय आहे? फॉर्म्स सर्व्हरला लोड होण्यास वेळ लागत आहे. याच्यावर उपाय म्हणजे सर्व्हर स्लो आहे आणि आपण थोड्या वेळाने प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर 14वा एरर आहे, error HTTP failure response for website दिली 502 बॅड गेटवे. हा कधी येतो? तर सर्व्हर फारच स्लो झाले आहे त्याचा अर्थ, आणि त्याच्यावर उपाय आहे सर्व्हर स्लो आहे, मग आपण थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर शेवटचा एरर आहे बघा 15, error HTTP failure response for website दिली, सॉरी लिंक दिली, त्याच्यानंतर 504 गेटवे टाईम आउट. याच्यामध्ये काय आहे, याचा अर्थ आहे सर्व्हर फारच स्लो झालेला आहे आणि सर्व्हर स्लो असल्यामुळे आपल्याला याच्यावर उपाय म्हणून थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे जनरली हे जे 10-15 प्रकारचे एरर येतात त्या एररचे आपण माहिती किंवा अर्थ समजून घेतला आणि त्याच्यावर आपल्याला काय उपाय करायचा आहे तो आपण तो देखील समजून घेतलेला आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त अजून काही शंका असेल तर नक्कीच कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.